क्विक हिल फाउंडेशन या क्विक हिल टेक्नॉलॉजी लिमिटेडच्या CSR शाखेनं पुण्यात सायबर सिक्युरिटी सायबर एज्युकेशन पुरस्काराचं वितरण केलं आणि या कार्यक्रमासाठी राज्यपाल CP Radhakrishnan, police महासंचालक संजय शित्रे उपस्थित होते. अलीकडच्या काळात सायबर सुरक्षा अत्यंत महत्त्वाची झाली असून सायबर गुन्ह्यांचं प्रमाण मोठ्या प्रमाणात वाढलंय. त्यामुळे तरुणांमध्ये सायबर सिक्युरिटी संदर्भात माहिती उपलब्ध करून देण्याच्या दृष्टीनं क्विक हिल फाउंडेशन राज्यभरात विविध महाविद्यालयांमध्ये सायबर सुरक्षा संदर्भात उपक्रम राबवते.
फाउंडेशनची हे जे संकल्पना आहे ते सायबर शिक्षा फॉर सायबर सुरक्षा. आज जे आपल्या जगात सायबर क्राईम्स चाललेत आणि हे सगळं कशामुळे होते, अवेअरनेस खूपच कमी आहे लोकांमध्ये आणि ह्या अवेअरनेस करण्यासाठी आम्ही हे उपक्रम राबवतो. आणि हे कसं आहे ना, आम्ही थ्रू हे जे प्रोग्राम आहे ना सगळं आम्ही युवा थ्रू राबवतो. म्हणजे कॉलेजचे जे कम्प्युटर सायन्स कॉलेजेस आहेत, जे बी आणि सी टायर सिटीजमधले आहेत, त्यांच्या थ्रू आम्ही त्यांना कोच करतो, त्यांना मेंटॉर करतो आणि त्यांना तयार करतो की ते जाऊन समाजाला हे अवेअरनेस क्रिएट करायचं.